नमस्कार, आपल्या सगळ्यांचं Sanchi's Kitchen मध्ये अगदी मनापासून स्वागत. आज आपण उपवासाचं साबुदाण्याचं थालीपीठ बघणार आहोत. तर इथे मी साबुदाणा स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून रात्रभर भिजत ठेवला होता. साधारण एक 7 ते 8 तास हा साबुदाणा भिजवून घ्यायचा. इथे तुम्ही बघताय व्यवस्थित असा साबुदाणा भिजलेला आहे. साबुदाणा जेव्हा आपण थालीपीठासाठी भिजवतो त्यावेळेला तो व्यवस्थित भिजला असेल तर तो एक छान एक सारखा मळला जातो. इथे मी एका प्लेटमध्ये साबुदाणा घेते. आता इथे बटाट्याची साल काढून तो खिसून घेतलेला आहे. खिसल्यानंतर तो पाण्यात ठेवला होता, म्हणजे बटाटा काळा पडत नाही. तर हा बटाट्याचा किस आपण इथे थोडा घेऊया. त्यानंतर हिरवी मिरची आणि जिरे बारीक करून घेतले, हे याच्यामध्ये घेऊयात. जिरे तुम्ही उपवासाला खात नसाल तर नाही घेतले तरी चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आपण इथे घालायचंय. आता हे सगळं छान एकत्र आपण मळून घेऊया. इथे मी हिरवी मिरची वापरली आहे, याच्याऐवजी लाल तिखट सुद्धा आपण इथे वापरू शकतो. इथे जो आपण शेंगदाण्याचं कूट घातलंय, बटाटा घातलाय, यानी छान बाइंडिंग येतं, तुमच्या लक्षात येत असेल. म्हणजे प्रत्येक वेळेला खिचडीच करायला पाहिजे असं काही नाही, हा पण एक बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित असं ते एकत्र झालेलं आहे, छान मिळून आलेलं आहे ते. आता आपण याचं थालीपीठ लावायला घेऊयात. इथे मी एक तवा घेतलाय, त्याच्यावर तेल घेतेय. अर्थात नॉनस्टिकचा तवा आहे, तेल नाही घेतलं तरी चालेल, पण साबुदाण्याचं हे जे थालीपीठ आहे ना त्याला ते थोडंसं तेल घातलेलं छान लागतं. तर असा एक गोळा घेऊन आपण तव्यावर थापून घ्यायचा आहे. असं कुरकुरीत थालीपीठ खायला आवडत असेल तर ते लावताना थोडंसं थापताना थोडं पातळ थापायचं आणि ते थालीपीठ जे आहे ते असं छान कुरकुरीत होतं. फक्त एवढंच आहे की ते मग गरम गरमच खावं लागतं. हे थोडंसं आपण जाडसर केलं आणि थोडा उशीर झाला खायला तरी ते छान लागतं, खाऊ शकतो आपण. तर हे अशा पद्धतीने तुम्ही बघताय, सगळ्या बाजूनी मी थालीपीठ छान असं थापून घेतलेलं आहे. याची जी थालीपीठाची कड आहे ती व्यवस्थित एकसारखी करून घ्यायची. परफेक्ट. आता याला मी मध्ये एक होल करतेय आणि थोडंसं तेल वरून लावून घेते. मी तुम्हाला म्हटलं तसं थालीपीठ हा पदार्थ आहे ना, याला थोडंसं जास्त तेल चांगलं लागतं. म्हणजे अगदी आपण भाजणीची थालीपीठं करतो, ज्वारीची वगैरे थालीपीठं करतो, या सगळ्याला व्यवस्थित तेल घातलं की त्याची चव नेक्स्ट लेवलला जाते. त्यामुळे घालायचं थोडं बिनधास्त तेल वापरायचं, थोडं मोकळ्या हाताने तेल वापरायचं, छान लागतं. आता याच्यावर आपण झाकण ठेवूयात आणि याला एक छान वाफ आणून घ्यायची आहे.
तुम्ही इथे बघताय छान व्यवस्थित वाफ आली आहे. आणि एक या थालीपीठाला म्हणजे साध्या तव्यावर जरी आपण करत असू ना तरी थालीपीठ खूप छान निघतं. बऱ्याच जणांचा हा प्रॉब्लेम होतो की थालीपीठ पलटताना ते तुटतं. होतं काय, एकतर आपण खूप मोठा जर गॅस ठेवला कंटिन्यू, म्हणजे जाड थालीपीठ केलं आपण आणि मोठा गॅस ठेवला तर ते सगळ्या बाजून व्यवस्थित पचत नाही आणि मग ते पलटताना तुटतं. तर जेव्हा आपण थोडंसं जाडसर थालीपीठ लावतो ना त्यावेळेला गॅस थोडासा बारीक ठेवायचा, म्हणजे अंदाज घेऊन. छान असं ते थालीपीठ जर पचलं तर ते अजिबात तुटत नाही. म्हणजे तुम्ही कोणत्याही तव्यावर हे थालीपीठ करू, आपण पोळी भाकरी करायचा जो घरातला तवा आहे त्याच्यावर सुद्धा हे थालीपीठ तितकंच छान होतं. व्यवस्थित पचल्यानंतर मग ते पलटायचं, ते पलटायची गडबड करायची नाही. थोडंसं पातळ असेल तर मग लक्ष द्यायचं, ते करपू शकतं. सो आपण कशा पद्धतीने थालीपीठ लावतोय त्याच्यावर ते ठरणार आहे. तर हे असं पलटून घ्यायचं, दोन्ही बाजूनी छान असं खरपूस भाजून घ्यायचं आणि लगेच गरम गरम खायचं. शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी याच्यावर अफलातून भारी लागतं. पण खरं सांगू का, हे असं नुसतंही खायला तितकंच भारी लागतं. तर नक्की ट्राय करा. या आणि अशा मस्त रेसिपीसाठी पुन्हा भेटूयात. धन्यवाद.